चला नमस्कार मित्रांनो. काल अ, दाजी लईच प्रवासाने थकल्याहून झालं होतं. मग जरा सकाळी दाजी उशिराच उठलंच आणि सर अंग दुखत आहे प्रवास यांनी. हम्म, काल आपण अ, देवाला गेलो होतो भोलेनाथच्या दर्शनाला, परत अ, गुप्त शिवलिंग अ, गुप्त शिवलिंगच्या दर्शनाला. तर अ, भावांना बहिणीनं कसं काय वाटलं मग दाजीबरोबर दर्शन घेऊन? तर अ, आमच्या भावांना बहिणींना खूप भारी वाटलं. तर दाजीला खूप लय आनंद झाला का तर भरपूर अशा कमेंट आल्या तर भावा बहिणींच्या. तर भावांना बहिणींनो, मस्तपैकी आता नाश्ता वगैरे अं, झाला आहे दाजीचा. आता बसलोय दिवाणवर आता निवांत जरा. आणि मग आता आज परत दाजी आहे ना अं, जाणार आहे, निघणार आहे. तर भावांना बहिणींनो, आता काल तर बघितलंच तुम्ही, आपण तिकडे देवाला गे गेलेलो होतो आणि आज दाजी दुसरीकडे जाणार आहे. अं, म्हणजे अशा ठिकाणी जाणार की जिथं अं, निसर्गरम्य वातावरण, अं, भरपूर असं अं, ठिकाण. तर दाजी कुठं निघाले असं काही मी तुम्हाला आताच नाही सांगत. तर तिथं आता रस्त्यात जाता जाता तर मी तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओ टाकल्या जाईल की दाजी कुठं जाणार आहे ती. तर कारण आपले बहीण भाऊ सगळेच बघायला उत्सुक असतात. तर भावांना बहिणींनो, नक्कीच बघायला विसरू नका दाजीचे व्हिडिओ. तर दाजी कुठं जाणार आहे तर ही आपल्या सगळ्याच भावा बहिणींना सरप्राईज. तर नक्कीच बघायला विसरू नका दाजीचं व्हिडिओ. आणि ज्यांनी कोणी जर दाजीचं व्हिडिओ म्हणजे असं सबस्क्राईब नसन केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा दाजीचं व्हिडिओ. भावांना बहिणींनो, आता कसं आहे, दाजी दोन दिवस झालं इकडंच राजूभाऊकडे आहे. मग आज म्हणजे काल आपला दोन दिवस मुक्काम झाला आणि चांगल्या पद्धतीने आज आपला म्हणजे इथं सासरवाडीत पाहुणचार झाला, सगळं ओके झालंय. पण दाजी आता आज इथून निघणार आहे. तर आपण अं, आपला जोडदार येणार आहे एक एक अं, दाजीला जोडदार आहे. तर अजून अं, एकच जोडदार आहे आपल्याला जायला सगळं. आता काल कसं आपण राजभाऊ आपण दोघंच गेलो होतो, तसं परत दुसरा एक आता जोडदार आहे. आता आपल्याबरोबर काय राजभाऊ येणार नाही, तर अं, दुसरा जोडदार आहे अं, दाजीबरोबर तिकडं जाण्यासाठी. तर अं, नक्कीच अं, बघा भावांना बहिणीनं दाजी कुठं जाणार आहे. अं, तर चला भावांना बहिणीनं, आलाय दाजीला चान्स जायला.
तर काय होतं की असं लांब लांब आपण इथून मागं कधीच नाही गेलो असं फिरायला लांब लांब कोणीकडंच. पहिलीच वेळेस ही दाजीची की दाजीला असा टाईम मिळाला फिरायला म्हणून. तर आली संधी तर मग कशाला डावलायची भावानं बहिणीनं, बरोबर आहे की नाही? आणि तसे तर मग मी एकटा कुठं जाणार आहे, आपले बहीण भाऊ सगळे तर संघ घेऊन जाणारच आहेत ना. दाजीचे व्हिडिओ तुम्ही सगळेजण पाहता म्हणलं तर बा तर आपल्या भावा बहिणींना संघ घेऊन जाणार आहे सगळ्यांना दाजी फिरायला. तर भावांना बहिणींना आता तर नक्कीच दाजी जाता जाता तुम्हाला तिथं आता कारण ते प्रवास आहे ना भरपूर लांबचा आहे, तर त्या प्रवासात आपल्याला दाजीला नक्कीच संध्याकाळ होईल तिथं जायला. तर आपण मध्ये रस्त्यात बी एक छोटासा का होईना पण हिडू बनवून टाकणार की दाजी इथपर्यंत पोहोच झाले, आणि तिथं गेल्यानंतर बी दाजी व्हिडिओ बनवून टाकणार. तर नक्कीच बघायला विसरू नका भावानं बनवून दाजीचं व्हिडिओ कुठपर्यंत गेले काय झाले. तर बघा राजू भाऊ तिकडे बाहेर बसलाय निवांत, तुम्हाला काय दिसणार नाही, पण म्हणलं जरा आता जोरदार येऊस तर थोडा आराम करावा बसावं म्हणलं तर बसलोय. तर भावांना बहिणींना मस्तपैकी नाश्ता पिष्टा झालाय दाजीचा. तर तुमचा नाश्ता झाला का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण आपण दोन दिवस इथं राहिलो, राजूला आणि पिंकीला बी मायूरला बी खूप भारी आनंद वाटला. कसं दोन दिवस निघून गेलं इथं काहीच कळलं नाही, दाजीला नाही कळलं, राजू भाऊला नाही कळलं, पिंकूला बी नाही कळलं, म्हणजे आनंदात दिवस गेलं इथं. तर आता काय होतं की भावांना बहिणींनो एकामेकाकडं आलं पाहिजे, राहिलं पाहिजे दोन दिवस. मग तीच दाजीने निर्णय घेतला की जरा बाहेर पडलं पाहिजे, आपल्या पाहुण्या रावळ्यात गेलं पाहिजे. आता कसं राजू भाऊला वाटलं नव्हतं की आपलं दाजी येते म्हणून दोन दिवस राहते ना आपल्यापाशी म्हणून, का तर पूनमताई संघ नाही. कारण आता कसं आहे आपल्या तिन्ही तुमच्या तिन्ही भाषा आपलं अपूर्वाच्या आणि पिल्लूच्या ही चालू आहे, परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळं आपण काय बाकीच्याला कोणाला नाही आणलेलं नाही. पण आज त्या ठिकाणी दाजीला आलाय चान्स तर कायला मग म्हणलं सोडायचं आहे. हां, लय आग्राचं निमंत्रण, दाजी चला चला याच याच जाऊच आलात तुम्ही इकडे तर आपल्याला काय जाऊन येऊ आपण त्या ठिकाणी. तर म्हणलं चालतंय बाबा, आता शब्दाला मान द्यावाच लागतो मित्रांच्या. जे आपला त्या ठिकाणचा मित्र आहे त्यांचं फोन करून दाजीला बोलवलंय की या म्हणून. आणि दुसरं एक आपला जोडदार आहे त्याचं बी म्हणजे म्हणजे आमंत्रण दाजी काय करून चला आमच्या बरोबर एकदा तरी फिरायला या, का तर तुम्ही इकडे तिकडे बाहेर फिरायला येत नाहीत, तुम्ही नेहमी संसारात गुंतलेले आहेत, कायमच संसारात गुंतलेत. आता तुम्हाला तर माहिती आहे भावाना बहिणींनो, आपण पहिल्यापासूनच असं संसारात आपण तुमची पूनमताई झालं, दाजी झालं, तुमच्या बाजा झालं, बादशाह झालं, असं कधीच कुठं असं फिरायला गेलं नाही. तर आता आमचे नेहमी आम्हाला सांगतात भाऊ बहीण की दाजी असं फॅमिलीला घेऊन किंवा तुम्ही असं बाहेर फिरायला ट्रिप काढा. तर आता कसं उन्हाळ्याचा दिवस आहेत आणि ह्या दिवसातच खूप ट्रिप काढायला बी काढायला पाहिजे तसं. तर बघू आता ही परीक्षा पिल्लूची अपर्वाची संपल्यानंतर मग आहे दाजीच्या डोक्यात की आपली एकदा फॅमिली घेऊन बाहेर जायचं फिरायला. तर जायचं फिरायला तर म्हणलं आधी आपण एकदा जाऊन समक्ष माहिती तिथाची सगळी घेतली ना, मग जायला काही तिथं अडचण येत नाही. तर खास त्यासाठी दाजी पाहिलं ती चाललाय, पहिलीच वेळेस आहे माझी जायची त्या ठिकाणी. तर आता त्या ठिकाणी आपले बरेच भाऊ बहीण म्हणजे आपल्या भारतातून, अख्ख्या भारतातून जे आपले बहीण भाऊ व्हिडिओ पाहतात दाजीचे आणि पूनमताईचे, तर त्या ठिकाणी बरेच आपले बहीण भाऊ जाऊन आले इथं. तर दाजी बी निघालेलं आहे तिकडं. पण आता कसं आहे, सरप्राईज आहे तुम्हाला एक की दाजी पुढं चाललाय म्हणून ती. तर तिथं गेल्यानंतर दाजी नक्कीच तुम्हाला दाखवणार दाजी कुठं आलाय ती. आणि खरंच मी म्हणतो पाहण्यासारखं आहे तिथं, कारण बरेच भाऊ बहीण आपले जाऊन आलेले आहेत. आणि जर मी काय म्हणतोय भावानं बहिणीनं नक नक्की मी म्हणतो दाजी कुठं निघालाय. आता तसं तर म्हणाय गेलं तर आम्ही का आ काय म्हणते मारू, ये बर ये बर चल. आ का आली सासऱ्यापाशी बसायला, बस बस सासऱ्यापाशी. आता काय झालं आपल्याला काय थोडाच मुलगा नाही काय नाही काय नाही, पण नात्याने आपली सुनबाई लागते म्हणून आपण दाजी लाडाने म्हणतो. हा तर मायरू काय म्हणते मायरू, मग कसं वाटलं सासरे बा दोन दिवस इथं राहिलं? हा कर म्हणून गेलं का नाही तुला मग? हा काय करायचं? हम्म काय म्हणते मलाच कळा ना मायरू. तर मामांनो मावशांनो कस काय दिसते म्हणणी म्हण ना. मायरू लागली लाजा लागली लाजा लागली. काय ती मला म्हणते मावशांना काहीतरी सांगा आहे ना. हा बाय बाय कर बाय.
बाय.
हा बाय बाय सगळ्यांना बाय बाय. नाश्ता काय केला, खाल्लं काय खाल्लं?
मला
जू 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 जू. तर भावांनो बहिणींनो, तर दाजी लांब चाललेला आहे फिरायला, भरपूर लांब चाललेला आहे आज दाजी फिरायला. तर आमच्या भावाला बहिणीला नक्कीच आवडन दाजी कुठं फिरायला गेल्यात ती. तर भावांना बहिणींनो जाऊन द्या फिरायला, कारण आलाय दाजीला चान्स फिरायला, तर गमवून जमणार नाही, कारण परत परत काही होत नाही आणि चान्स येत नाही फिरायला. कारण एकदा दाजी आपल्या घरी प गेलं की परत तिथून आपल्या कामाच्या उद्योगाच्या याच्यातून फिरायला जुळत नाही. आणि फिरायला जायचं म्हणजे म्हणलं तर मग फक्त उन्हाळाच, परत काय हिवाळ्यात नाही किंवा पावसाळ्यात नाही, कुठं काय नाही काय नाही काय नाही. चला आपल्या मेवण्याकडे राजभाऊकडे जाऊ, बसू तिथं जाऊन. काय म्हणतोय राजभाऊ, दोन दिवस होतं दाजी त्याला करमून गेलं सगळ्यांनाच. तर चला बघू आपण काय म्हणतोय राजभाऊ. तर हो का राजभाऊ पशी आलं येऊन बसलंय दाजी.
काय आता दाजी दोन दिवस होतं म्हणल्यावर चांगलं करमत होतं. आता दाजी चालले ते कसं तरी वाटायला लागलं. बसलोय आता शेडमध्ये. आता काय लाईट पण गेली या, गरम व्हायला लागलंय म्हणल्यावर म्हणलं आता बसा. आपलं शेरडाच्या जाळ्यात शेरड काय नाही, ते शेरड विकून टाकलेले आहे ते आता आपण.
काय मग उन्हाळ्याचं खायलाच नाही राहिलं ना,
खायला नाही आपल्याला, रान पण नाही आणि काहीच नाही, आणि कुठं फिरवायचे त्यांना. समजे प्रत्येक रानाला जाळ्या मारल्या त्या.
जेणे त्याने आपापल्या पद्धतीने.
हा हा आणि वड्याला तरी काय त्यांनी काटड्या खायच्या का बाबळे?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे
हम्म त्याच्यामुळं ना मग काहीच ना ग, आपल्याला सोर्स नाही कुठला, त्यामुळं काय आपण करू शकत नाही.
बरोबर आहे बरोबर आहे.
हम्म जित्राबा.
मग आपला काय राजभाऊ इकडे तिकडेच आपला कामाला जातो.
हा हा खायला बी लय लागतं त्यांना.
हम्म
सात आठ दहा शेरड म्हणजे काय थोडं त्यांना झालं का खायला तरी?
आणि त्याच्यामुळं दाजीने काय केलेलं आहे, आपल्या फक्त दोनच ठेवलेले आहेत आजू मजू, लय जास्त शेळ्या मी नाही केल्या आपण बी.
हं हा आणि तुमच्या इथं कसं आहे तिथं माळ रान आहे हो, कुठं फिरलं तरी काट कुठं खाऊन जागतेली, पण इथं फिरायला सोर्स नाही.
हा
हम्म हा
आता आमच्या इकडे तरी काय राहिले उन्हाळ्यात, कुसळ आहे तर नसती वाळून गेली सारे गवत,
हा पण ते ते तरी खातेली की काय नाही काय.
काय नाही खात नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. नुसतं दगड येतं आमच्या भावांना बहिणीला माहिती आहे, नुसते दगड येतं टोटल.
पाला साला वाळा खाऊन
आता कसं होतं की बा भावांना बहिणींनो,
पोटाच्या भुकाला वडतयच किती काय नाही काय.
जर मी म्हणतो सात आठ कवाय ना, पण जर शेळ्या जर करायच्या म्हणलं तर त्याला भरपूर खायला लागतंय, नुसतं रानावरच नाही जमत.
हा
आता तुमच्या तुम्हाला तर माहिती आहे दाजीला आपल्याला तिथं काय गावात ही काय शेती वगैरे काय नाही काय नाही काय, त्याच्यामुळेच आपण रिक्स घेत नाही जास्त शेळी पालन करायला.
हम्म.
फक्त आपलं एक नाही म्हणून दोन आपण ठेवलेले आहेत आजू म्हणजे फक्त.
नाही असावं म्हणून. हम्म
तर दाजीला बी भारी वाटलं इथं राहून दोन दिवस कसे मजात गेले दाजीचं, काय खालतं होतं कळलं नाही.
हम्म काल तर आम्ही दिवसभर फिरतच होतो.
तर आमच्या भावानी बहिणीनं बघितलं.
हम्म
हां तर आता दाजी निघाले फिरायला,
आता कुठं फिरायला जात्यात ते काय आम्हाला बी अजून बातमी लीक केली नाही त्यांनी.
तर नक्कीच गेल्यानंतर तर नक्कीच आपल्या भावा बहिणींना तर व्हिडिओ बनवून बनवून टाकला जाईल तिथं, आहे का नाही.
बघू. हम्म मायरूचं काय चाललंय बघा.
तर मारू चाललाय जोखा का
मावशाला काकाला सांग झोप खेळते म्हणा.
ती काय दिसना. तर चला भावांना बहिणीनं, आपलं अं, म- जोडदार यायचं आहे. हो का, हो दिसत. हाय केलं हाय अं, त्याने मयुरीने. चला तर भावांना बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी काळजी काळजी आणि नक्कीच व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय बाय सगळ्यांना.
बाय.